अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. राम राम सरपंच, ओ राम राम सरपंच, राम राम सरपंच, ओ राम राम सरपंच. <laughs>
असं त्या कुठं मंदिरात चालताय?
हो.
मी बी आठवडा झालं नाही गावात, म्हणलं मंदिरात जाऊन येऊया. बरं ते असू दे, ते शालांचं लफडं मिटलं का?
sarpanch लपड काय म्हणताय, प्रकरण म्हणा की.
तेच ते प्रकरण मिटलं का ते?
ते मिटणारच होत. आमचं पोपटराव sarpanch त्यांनी मध्यस्थी केली म्हणून ते मिटलं. तुम्ही काढता पाय काढला होता.
कशा झाल्या का काढता पाय काढतोया मी इथं कुणा कुणाचं बघायचं, सगळ्या गावाचा कारभार तुला माहित आहे माझ्या डोसक्यावर असतोय ते. हा, आणि त्यात मी बाहेर गेलेलो.
कुठं अधिवेशनाला गेला होता?
नाही नाही, अधिवेशनाला कुठलं, जरा खाजगी काम होतं.
मग
झालं काय, ते पंचायतीतनं सारखं फोन, sarpanch या की, sarpanch या, काम थटले, आलो लगेच परत मग.
असं झालं.
हा मग अरे संत्या, लई काम असते बाबा, लई काम असतंय. sarpanch व्हायचं म्हणजे काही खायचं काम नाही.
खायचंच काम आहे ते.
हा
म्हणजे खायचंच काम आहे ती असं लोकांना वाटतं, पण तसं नाही.
हा संत्या तुला सांगतो, मला 5 मिनिटं मिळाले असते की नाही, 5 मिनिटं, तर तो रिकव्हरी एजंट ढुंगणाला पाय लावून पळाला असता. मी कसं आहे माहिती आहे का नाही तुला? माहिती आहे का नाही तुला? मग हे बघ कसं आहे, मी जर एखाद्या गोष्टीच्या माग लागलो का नाही माग, तर तिच्या पाळ मुळापर्यंत जातो, त्याचा पिच्छा सोडित नाही मी. असला माणूस आहे मी. हा लय वाईट असते का.
अहो एका सहीसाठी किती हेलपाट मारायला लागताय मला.
हा हेलपट? अरे बाबा मी का हेलपट मारायला लागलो तुला?
नाहीतर काय, घरात गेलो तर पंचायतीत यायचं, पंचायतीत गेलो तर घरी यायचं, आदल्यामध्ये असताना तर नेमकं कुठं.
हा बर, हा अरे कुठं असतो म्हणजे हे काय तुझ्या मोरच आहे की आता उभा.
आता हायचं काय नाही मोर तर सही करायच्या सर.
सई हे काय घेऊन आलाय तू? आणि
रहिवासी दाखला.
रहिवाशी दाखला. बर ठीक आहे, सही करतो. पेन दे, पेन दे.
अहो एवढा शिकलो असतो का नाही sarpanch, तर तुम्ही माझ्या जागेवर आणि मी तुमच्या जागेवर.
हा बर.
तुम्ही माझ्याकडे लाजता असंही करायला.
अरे नारू, शिक्षणाचा आणि sarpanch पदाचा काही संबंध नसतो.
हा.
बिन शिकता बी sarpanch होता येतं.
येते की.
विचार sarpanch असणी येतं की नाही?
हा. येते की, मी तर कुठं लय शिकलोय तेव्हा.
हा, उद्या तुझ्या जरी मनात आलं ना की तुला sarpanch व्हायचे तरी बी होऊ शकतो तू.
येते.
मी आणि sarpanch?
अरे मग ह्यो प्रत्येक नागरिकाला दिलेला अधिकारच आहे. आणि हे बघ, आपल्या इथं आहे का नाही, उच्च शिक्षण घेऊन IAS IPS अधिकारी होत्यात, बरोबर? एवढा अभ्यास करून ते अधिकारी होत्यात आणि शेवटी त्यांना अशिक्षित मंत्र्या-संत्र्यांना सलाम टाकायला लागतो.
हा.
मंत्र्या-संत्र्यांना, तुम्हाला नाही.
हा.
हा, तुम्हाला लय वेळ आहे अजून, कळलं? आता यात दोष कुणाचा सांगा? उच्च शिक्षण घेऊन अधिकारी झालेल्यांचा की मंत्री संत्री जे अडाणी आहेत, कुणाचा?
असं आहे होय.
हा,
अरे बरं झालं मी लय शिकलो नाही.
तू मोठा झालास का नाही, तू 101% मंत्री होणार.
ए, ते मध्ये सत्य सोड. हो, सही करा त्याच्यावर.
अरे कशी करणार? पेन मागतोय तुझ्याकडे, पेन दे की.
मग अंगठा करा.
आता बघ, एवढा अडाणी नाही मी हा.
नाही.
अंगठा मग सही कराय पुरता शिकलो या. अरे अंगठा चालत नाही नारू, अंगठा कसा करणार?
मग सही करा.
हाय का परत तीच पेन ए हे बघ, एक काम कर, हा इथं आता तू पंचायतीत ये, तिथं पेन हाय, वय हाय, सगळं पाहिजे ते हाय.
अरे हा,
हे बघ कसं झालं माहिती आहे सांगत्या, मी नाही आठवडाभर गावात, माझ्या डोसक्यावर एवढा वज झालंय का नाही कामाचं, आणि ही ही किरकोळ काम आहे रे, मी करून देतो. हा, ह्याला तू लावून दे. हा, मी जाऊ का? कसं आहे, ती पण स्कीम चालू आहे का नाही आपली नदीवरची, तिकडे जाऊन आणि मला मागे यायचं आहे.
हो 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 हा हा हा,
हा, मी जातो, तू ये.
खरंय खरंय.
हा, त्याला नारूल सांग समजावून बाबा.
या या, सांगतो.
हा.
त्यांना हाताला चल.
त्या खरंच गेलो मी sarpanch होईन.
हा, आधी घरातली बायको सांभाळ, मग गाव सांभाळायच्या वार्ता करा. हा, बघतोय की.
ते वाचतंय बघ.
हॅलो, काय सांगताय? समय नाही माझ्यावर. मी येतो, मी येतो, मी येतो.
काय झालं?
हा, आप्पाचा फोन होता.
ते कळलंय की, पण झालं काय?
अरे गावात बाबू आलाय.
कोण बाबू?
कोण बाबू? शालनचा नवरा बाबूराव.
चल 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 चल, आला बाबूराव आता आला.
अरे तू का पेसातलायस?
इथं किती वेळ झाला फोन करून, कधी याची ही?
आप्पा, ह्याला कुठून आणला?
मी कशाला आणलाय?
मग कोणी आणला?
त्या रुपयाचा मला फोन आला.
ए रुपया, तू कुठून आणलेस?
बाबा, मी कशाला घेऊन येऊ? मी निघालेलो रानात, एक दिसलं पाटलाच्या मंडपात पडलेलं, म्हणून आप्पासने फोन लावला.
आप्पा, हे शालनला माहितीये का?
मला काय माहित?
हे शालनला माहितीये का असं विचारतोय मी.
अरे तीच सांगतोय, मला काय माहित.
माहिती पाहिजे तुम्हाला. फोन बिन झाला असेल की तुमचा?
मी कशाला फोन करू?
मग करायला पाहिजे तुम्ही फोन. असं बी तिचं कंत्राट घेतलेच की तुम्ही.
ए, मी काय कंत्राटदार आहे कंत्राट घ्यायला? लेका काय तोंडाला येईल ती बराळतोयस.
जरा सांभाळून बोलत जा, नाहीतर कुठंतरी लेका चार चौकात माझ्या आबरूचं खोबरं करून वाटशील.
आप्पा, अहो जबाबदारी म्हणतोय त्यो. काय म्हणतोय?
जबाबदारी.
अहो गावचं जबाबदार व्यक्तिमत्व व्हायचा तुम्ही.
अरे जबाबदार आहे की, म्हणून काही सगळ्या गावाची जबाबदारी मी घेणार आहे का? लेका प्रत्येक गोष्टीत मला पुढे करताय. ह्याचं काय करायचं ते पहिलं बघा.
आवले पेले ते. असं करा, घरी घेऊन जावा तुम्ही.
हा.
कोणाच्या?
तुमच्याच की, आणि कोणाची?
माझ्याच घरी नेतो, म्हणजे माझी बायको मला बाहेर काढील घरातनं.
याला तरी घेईल ना का तुमचं बघू परत.
मला काय गोट्यात बांधून ठेवतोस का? का तुझ्या घरात येऊ रायाला?
आप्पा, ह्यालाच कसा आपण त्याच्या घरी ठेवलाय माहित नाही त्याच्या बायकोला समजून.
अरे पण बोलतय कसं बघ की.
मग आता काय करायचं ती सांगा.
एक काम करूया आप्पा, शालनला निरोप देऊया. हा, ती येईल आणि बघेल की काय करायचं.
हा.
शानायस, मला नाही वाटत शालन ह्याला घरला घेऊन जाईल म्हणून.
आता आप्पा बोलल्यात ना की शालन घेऊन नाही जाणार की नाही जाणार, संपला विषय.
मी काय म्हणतोय आप्पा, ह्यालाच विचारूया की इतके दिवस कुठं होता, काय करत होता.
अरे त्याची अवस्था बघितलीस का? ते बघून वाटतंय का की तो काय आपल्याला सांगल म्हणून?
अहो विचारून तर बघू, बोलला तर बोलला.
आपण नाही बघणार. ए संत्या, तू बघ.
बर. बाबू, ए बाबू, अरे असा अचानक कसं प्रकट झाला तू? ए बाबू, बाबू.
बरं झालं sarpanch तुम्ही आला. तुम्हाला कोणी सांगितलं?
कुणी सांगितलं काय सांगितलं ते राहू दे, मॅटर काय सांगा.
हो, शालनचा नवरा आलाय नव का?
शालनचा नवरा? हो बरं जरा <laughs> ह्यो शालनचा नवरा आहे.
मग कोण आहे?
ह्यो शालनचा नवरा नाही.
अहो मग हाय कोण?
अहो आप्पा, शालनच्या नवऱ्याला शेवटचं कधी बघितलं होतं तुम्ही?
झाले असतील 4-5 वर्ष.
रुपया, शालनच्या नवऱ्याला शेवटचं कधी बघितलं होतं तू?
5 वर्ष झाले असतील की. 5 वर्ष नाही दिसला या गावात.
अरे मला सांगा, 5 वर्षापूर्वी तुम्ही कुठल्या रंगाची अंडरपॅन्ट घातली होती तुम्हाला आठवतं का? एकमेकाच्या तोंडाकडे काय बघताय? बोल ना संत्या.
अहो मी आज कुठल्या कलरची घातली ती मला आठवत नाही, थांबा बघून सांगतो.
अरे आज कुठल्या कलरची अंडरपॅन्ट घातली हे तुम्हाला आठवत नाही, मग ह्यो बाबू कशावर आठवल? होय,
आम्हाला आप्पांचा फोन आला होता.
तुम्हाला कोणाचा फोन आला होता?
मला रुपयानं फोन करून सांगितलं.
आणि रुपया तुझं काय? तुला कोणी सांगितलं का ह्यानीच सांगितलं मी शालनचा नवरा बाबू आहे म्हणून?
नाही नाही, मला वाटलं तसं.
काय वाटलं मर्दा, ह्यो बाबू नाही.
sarpanch, तुम्हाला नक्की खात्री आहे का यो बाबू नाही ती?
अरे खात्री काय, 100% सांगतो मी, ह्यो बाबू नाही.
sarpanch, मी काय म्हणतोय, गणूला पाठवून देऊ गावात शालनकडं, ती येऊन करेल की काय सोक्ष मोक्ष काय असेल ते.
हा होय होय, गावात जातो शालनलाच घेऊन येतो.
होय, म्हणजे माझ्या विश्वास नाही तुमच्या कोणाचा? हा, अरे मी सांगतोय, एकदा का या सरपंचाच्या नजरेने एक माणूस बघितला ना तर आयुष्यात विसरत नाही, लक्षात घ्या. यो बाबू नाही.
नाही तरी पण मी काय म्हणतो, आपण एकदा खात्री करून घेऊया की. गणू तुझा आणि शालनला घेऊन ये.
का आप्पा असं करताय? तुम्हीच जाऊन घेऊन या की तिला, म्हणजे येईल बी लगेच.
तो आलास का परत माझ्यावरच? ए तुझा कशाला ह्याच्या नादाला लागतोय?
नको नको. आप्पा, गणू गेलाय खरं, पण शालन तरी ओळखेल काय याला? होय sarpanch.
तू काही येडा बिडा आहे का रे? तुझ्या रंगात आणि त्याच्या रंगात एवढा फरक आहे आणि शालन नवऱ्याला ओळखणार रे होय? आणि हे रुपया नाही बघत बसल्या त्या तोंडाकडं, याच्या पुढं खात्री केल्याशिवाय आम्हाला निरोप द्यायचा नाही.
अरे काय गर्दी लावली इथं आणि काय झालं काय? ह्यो कोण आहे?
माणूस आहे.
अरे ते माणूस आहे ते दिसतंय मला. हा रंगा,
रंगा,
रंगा ह्यो आमच्या घरचा गडी.
हा?
ह्यो इथं काय करतोय?
आम्हाला काय माहिती आता ह्यो इथं काय करतोय.
तुम्ही इथं काय करताय?
ह्यो इथं काय करतोय हे बघायला आलोय.
अहो, मग मला फोन करायचा नाही.
कशाला?
अहो ह्यो दारू पिऊन इथं पडलाय म्हटल्यावर मी फोन लावल्यावर आलो नसतो का?
आता ह्याच्या कपाळावर शिक्का मारलाय का की यो तुमचा गडी आहे ते? तुम्ही इथं आला तेव्हा कळलं की यो तुमचा गडी आहे.
सगळे
विकासराव कडे आणि तेव्हा माणसं पायात होते ते मला माहित होते.
ए what what
हे तू झोप. आईला अक्कल बिक्कल हाय का नाही? अरे घरगडी आहे घरगडी.
हा अरे का नार्या sarpanch आहे रे मी गावचा.
नाही तर काय?
अहो आता काय माहित मोठ्या माणसाच्या काय काय घरामध्ये असतात त्या.
एवढा मोठा झालेला नाही मी अजून, एवढा मोठा झालेला नाही. अरे मी आठवडाभर गावात नव्हतो का नाही, म्हणून जो गरगडी ठेवला होता, तर हे बेन निघालं पेताड.
म्हणजे तुम्ही याला हुडकाय आलेला?
नाही नाही, हुडकाय कुठलं येतो या, मी गावात नव्हतो, मग स्कीमचं काम चालू आहे नदीवर, म्हटलं आपल्या माघारी काय काय कारभार केलाय बघून यावं. मग जाताना इथं गर्दी दिसली, म्हणलं काय प्रकार आहे बघावा, तर ह्यो प्रकार इथं.
बरं झालं sarpanch तुम्ही आला बरं का. आता याला घरला घेऊन जा. अरे एकटा आला.
शाळेचं दुकानच बंद आहे.
हा
जायचो मी.
कुठे गेली ती?
अहो आप्पा, आता तरी सोडा दिला, कशासारखी पाहिजे असती होती. आता कळलंय ना आपल्याला, यो बाबू ना यो रंगा आहे.
बाबू? आता ह्यो बाबू कोण?
बाबू तो माझा घरगडी आहे.
हा
sarpanch तुम्ही बी?
अरे घरगडी ऐक ना जरा, घरगडी म्हणलं की.
ऐकलं.
क्यों गायब झाला होता ना.
<laughs>
हो विकासराव, जावा घेऊन याला. याला कुठनं बुद्धी सुचली, फोन लावला कोणास ठाऊक.
संत्या, तुला माहित आहे मला किती काम असतात पंचायतीत ते. एक काम करा, तुम्हीच घेऊन जावा याला.
आम्ही आणि हे झेपणार आहे आम्हाला?
हा मग. का?
का म्हणजे अहो ह्याला न्यायला अँब्युलन्स मागवायला लागेल.
अँब्युलन्स?
मग
मग पडू दे इथंच.
पडू दे काय पडू दे, मेलं बिलं तर ती
मरल.
मरल. अहो, अवस्था बघा त्याची. आईला गोप्या गोप्या पण नाही. ए बाबा, तुला बीपी चेक करता येते ना?
येतो की.
चल, मी शिकवलो तसं बीपी चेक कर. चल बघ लवकर. वाढले काय? वाढले वाढले. कितीने वाढले? अहो 200. अरे अरे 200 लय बेकार असते. अहो याला न्यायला लागेल लगेच दवाखान्यात. अहो असं काय करताय, 1000 रुपये काढा पटकन.
1000 रुपये?
1000 रुपये तर लागतील, दवाखान्यात न्यावं लागेल ना. तुमच्या घरला सोडायचं कसं? घरला सोडायचं ना.
अहो, पण 1000 रुपये कशाला?
अहो हे काय आता साध्या गाडीवर येणार आहे का? ह्यासाठी मोठा गाडी मागवावं लागेल, दवाखान्यात न्यायला लागेल, दोन दोन सलाईनं लावायला लागतील, परत तडफाडायला लागलं तर दोन दोन माणसं कामाला ठेवायला लागतील. आता तुम्ही असता तिकडे पंचायतीच्या कामात, काय करणार बायको तुमची एकटी, म्हणजे आमच्या वहिनी. हा हे काय स्वतःलाच उचलून घेऊन जाणार का? तसं तर नाही ना होणार. म्हणून काढा पटकन 1000 रुपये, जावं न्यायला लागलो. असं काय करताय तुम्ही?
असं म्हणताय?
हा, आणि हे गेलं बिलं तर तुमच्यावरच कलम लागल ना, 86032.
86032.
गेली sarpanch की कारकिर्दीच गेली तुमची, आमदारकी गेली, खासदारकी गेली, सगळंच गेलं तुमचं.
नको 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 नको.
हा हा, ती कलम विलम नंतर शिकवतो, तुम्ही पण टेन्शन नाही इकडे पैसे द्या.
पाकिट काढली बाहेर. अहो एवढंच
तर राहू द्या, लागतात त्या कमी जास्त झाले तर तुम्ही नाही का काय काळजी करू नका.
निश्चित ना बघ.
निशिला म्हणजे काय फरफडीत आणणार आहे काय? काय तो मोठ्या टेम्पोत आणतोय, जेसीबीत आणू का? तुम्ही जा.
चालतंय, न्या न्या व्यवस्थित.
हा व्यवस्थित नेतोय.
sarpanch,
मी खऱ्या सरपंचाच मी सोडलं नाही.
अरे खरा sarpanch तर इथंय, काय त्याला लागते? स्वराची लंगोटी कशाला घ्यायची मला सांग की. गाव लुबडतय ती, आपण वंधळभर घेतलं तर बिघडलो कुठे?
sarpanch, छोटा तुम्ही मागू का याला दवाखान्यात न्यायला?
ए मोठा हत्ती बिन सोंड्याचा, याला दवाखान्यात वगैरे कुठं न्यायचं नाही, हितच पडू दे. याच्यावरचा इलाज मला माहितीये. पैका आल्यात की नाही यासाठी घेऊन यायचा उतरला, त्याला पाजायची की हेच जातंय स्वतः घरी. <laughs> चला मग मॅटर झालाय सॉल्व. आता माझ्याकडनं समजाना स्टँडवर चहा भजी आणि चला.
काय कुठं राहिल्या त्या दोघी जणी अजून?
एक काम कर, त्या रुपालीला फोन कर.
हा हॅलो रुपे, अरे कुठे आहे तुम्ही? अरे आम्ही कावाची इथं चौकात वाट बघतोय, या की लवकर. हा बर बर ठीक आहे, करतो काहीतरी, थांब. हा मग तू, हा करतो मी काहीतरी.
काय झालं?
अरे ती रुपाली म्हणली पल्ली अजून घरातच आहे.
अरे मग पल्ली घरातच असणार की.
ऐकशील पूर्ण?
बरं बोल.
रुपाली म्हणली पल्ली अजून घरातच आहेत, पण sarpanch पप्पा पण घरातच आहेत. मग जोपर्यंत sarpanch घराबाहेर पडत नाही तोपर्यंत रुपालीला पण घराच्या बाहेर पडता येणार नाही.
आयला असं झालंय वे. मला वाटलं आता कुठं माशी शिकली आणखी. आता काय करायचं?
तर काय बी करून sarpanch असणे आधी घराच्या बाहेर काढावं लागणार.
मी एक काम करतो, मी करू का त्यासनी फोन?
नको, तू त्यासनी फोन करशील आणि ते तुला कुठल्या तरी भलत्याच कामाला लावतील. तुझ्याकडे 20 रुपये आहेत का?
आहेत की.
चल. अरे वीस चल की सांगतो तुला. बस बस.
अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. राम राम सरपंच, अहो राम राम सरपंच, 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 हे राम राम सरपंच, राम राम सरपंच. <laughs>